अमरावतीतून सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे अमरावती ते शिवसन्मान महामोर्चाला सुरुवात झालेली आहे. प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचं प्रकरण आणि त्यामुळे आता संपूर्ण राज्यभर याचा पडसाद याचे पडसाद उमटताना पाहायला मिळतात, संताप व्यक्त होताना पाहायला मिळतोय. प्रशांत कोरटकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्या संपत्तीची चौकशी करून अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे आणि मोर्चात खासदार बळवंत वानखडे, आमदार सुलभा खोडके आणि Prahar चे नेते बच्चू कडू आणि Congress नेत्या यशोमती ठाकूर हे सर्व नेते मंडळी उपस्थित असल्याची माहिती समोर येते. अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोंचा मोर्चा धडकणार असल्याची माहिती मिळतेय. तर प्रशांत कोरटकर याच्या विरोधात राज्यातील पहिला महामोर्चा असेल आणि अमरावती जिल्ह्यात अमरावती जिल्ह्यात आता शिवप्रेमी आणि आंबेडकरी अनुयायी एकवटलेले पाहायला मिळते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अमरावतीत कोरटकरच्या विरोधात संताप व्यक्त होताना पाहायला मिळतोय, महामोर्चा निघालेला आहे.